आदिनाथचं हे शिवधनुष्य कुणी उचलायला कुणी तयार होईना. मग त्यामध्ये आपल्या गटातटाच्या राजकारणामध्ये मलाही अनेक प्रस्ताव आले, मी काही नकारले नाहीत बाबा की त्या गड्याप्रमाणे करू, नसेल तर बिनविरोधच करू, असे काही प्रकार त्या ठिकाणी मलाही निरोप आलेले होते. काही जणांनी म्हणले की बाबा काही
कोणी
वेगवेगळ्या गटाची नेते मंडळी एकत्र बसतात, ते सगळ्यांचे चार चार घ्या. तर माझी एक भूमिका होती की बाबा माझी कुठल्याही प्रकारची हरकत नाही, मी सुद्धा कुठला गट त्या ठिकाणी स्वतः कारखाना चालवणार आहे असं जाहीरपणे सांगत असेल तर माझा पाठिंबा आहे. मी महेशरावलाही बोललो, गणेशरावलाही बोललो, पक्षीय पातळीवरती आपलं बोलणं झालं की बाबा तुम्ही चालवत असलं तर तुम्ही चालवा. तसंच बाकीच्या गटांचेही मला निरोप आल्यानंतर मी सांगितलं की तुम्ही डिक्लेअर करा आणि त्याप्रमाणे माझी माझी काय म्हणजे त्या आदिनाथ लावावीच अशी काही इच्छा नाही आहे म्हणजे, पण जर आदिनाथ वाचवायचा असेल तर मी या ठिकाणी आमदार म्हणून गेल्या पाच वर्षात लोकांनी मला संधी दिलेली होती आणि मग एकदा आपण तिथल्या विकासाच्या प्रक्रियेत, राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी झालोय आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की तिथल्या संस्थेच्या बाबतीत पॉझिटिव्ह निर्णय घेणे. म्हणजे प्रत्येक संस्था मलाच दिली पाहिजे असं नाही, पण ज्या ठिकाणी संस्था अडचणीत आहे त्या ठिकाणी जबाबदार एक गट म्हणून त्याच्यामध्ये आपली भूमिका घेतली पाहिजे. म्हणून मी माझी भूमिका याच्यामध्ये सगळ्यांना सांगितली की बाबा तुम्ही बिनविरोध करणार असलं करा, किंवा कुणी गट स्वतःहून आम्ही चालवतो म्हणलं तरी माझी तयारी आहे. पण ह्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माझ्याशिवाय कारखाना कोणी जाहीरपणे चालवायची भूमिका व्यक्त केली नाही किंवा मी चेअरमन होतो चालवतो अशा प्रकारची कुठल्याही गटाने त्यामध्ये भूमिका व्यक्त केलेली मला पाहायला मिळाली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आदिनाथच्या ह्याच्यामध्ये आदरणीय रोहितदादा असतील किंवा बारामती ॲग्रोचा विषय अतिशय जवळचा होता यांचा, म्हणजे मागच्याच वेळेस त्यांनी बा चालवायला घेणं, बरं ते काय कोणी दिला म्हणून नाही, बँकेचे विषय, सरकारची परवानगी, ह्या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेतनं त्यांनी ही सगळ्या घडामोडी केलेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांनाही विचारणं गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे त्यांना विचारत असताना त्यांनीही संमती दर्शवली.
करमाळा टाकून म्हणले करमाळा घेऊन आला टाकतो. आता त्याचा मेसेज होता ना, अस्तित्व धोक्यात आहे हा पण.
आणि महत्वाचं म्हणजे कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये पक्षीय राजकारण कधी करत नाहीत. म्हणजे तुम्ही कुठल्याही संस्था बघा, पुणे जिल्ह्यातल्या बघा, सोलापूर जिल्ह्यातल्या बघा, आणि त्या पद्धतीप्रमाणे रोहितदादांनी आणि गुळाबांनी सांगितले की बाबा सहकारामध्ये आपण कधीच पक्षीय राजकारण आणत नाही आणि त्यामुळं आता आम्हाला ज्यासाठी घ्यायचं होतं ते आमचं कारण पूर्ण झाले आणि त्यामुळे मामा तुम्ही स्वतःहून, पण त्यांनी मला गुळाबाने आट घातली त्याच्यामध्ये की बाबा तुम्ही कसल्याही हद्दीमध्ये हा कारखाना प्रायव्हेट करायचा नाही किंवा तो कुणाला चालवाय द्यायचा नाही, कारण मला आम्हाला खात्री आहे की तुम्हाला थोडा थोडा सगळ्यांनी सपोर्ट केला तर तुम्ही शंभर टक्के हा कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये कारखाना चालवू शकता.
ही खात्री आहे. फक्त आम्हाला शब्द द्या की भविष्यकाळामध्ये हा कारखाना कोऑपरेटिव्ह म्हणून या ठिकाणी राहील. आणि मी तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो की जोपर्यंत माझ्या ताब्यामध्ये हा कारखाना आहे तोपर्यंत कधी त्याच्यावरती कुठ कुणालाही चालवाय द्यायची वेळ किंवा कधीही तो प्रायव्हेट करायचा विषय सुद्धा या कारखान्यावरती कधी निघणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.